दिल्ली येथे संत श्री सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त तसेच श्री रूपसिंगजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित भव्य बंजारा महोत्सवाला Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी उपस्थित राहून देशभरातून आलेल्या समाज बांधवाशी संवाद साधला. गेल्या सहा वर्षापासून संत सेवालाल महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या निमित्ताने देशभरातील समाज बांधवांसोबत समाजाचे संत महंत, राजकीय, सामाजिक, आरोग्य, कला, क्रीडा, साहित्य, संशोधन, प्रशासन, उद्योग यासह विविध क्षेत्रात कार्य करणारे नामवंत मान्यवर देखील या महोत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. विविध क्षेत्रातून आलेल्या मान्यवरांच्या चर्चेतून समाजाला दिशा आणि प्रगतीचा मार्ग दाखवण्याचे काम केले जात असल्याचे यावेळी ते म्हणाले. संत सेवालाल महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर उमेश जाधवजी हे दरवर्षी या महोत्सवाच्या आयोजनासाठी मोठी भूमिका बजावत असतात. यावेळी त्यांचेही त्यांनी अभिनंदन केले. आजच्या या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून आवर्जून उपस्थित राहिलेले लोकसभा अध्यक्ष माननीय ओम बिर्लाजी, पोहरादेवी शक्तिपीठाचे धर्मगुरू माननीय बाबूसिंह महाराजजी, महंत माननीय शेखर महाराजजी, बंजारा काशी पोहरादेवी डेव्हलपर्स नारायणभाऊ चव्हाण, डी एम राठोड सोबतच केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार रामदास आठवलेजी, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शंकर पवार, चिंचोली विधानसभा कर्नाटक आमदार डॉक्टर अविनाश जाधव, प्रसिद्ध गायिका माननीय अमृता फडणवीस आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Janata live news मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.